संपूर्ण देशभरात आज महाशिवरात्री मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात साजरी केली आहे. असाच उत्साह जो आहे आणि अशाच भावपूर्ण वातावरणात पुण्यातील ओंकारेश्वर मंदिर जे आहे तिथे सुद्धा भाविकांची जी आहे ती दर्शनासाठी गर्दी झालेली आपल्याला पाहायला मिळते आहे. संपूर्ण मंदिर जे आहे त्याला फुलांची सजावट जी आहे ती करण्यात आली आहे, विद्युत रोषणाईची सजावट करण्यात आलेली आहे आणि पहाटेपासूनच या संपूर्ण मंदिर परिसरात मोठी गर्दी जी आहे दर्शनासाठी ती लागलेली पाहायला मिळते आहे. ह्याच ही जी जी रांग आहे ती अशीच सरळ जवळपास एक ते अर्धा किलोमीटरपर्यंतची रांग जी आहे ती संपूर्ण बाहेर आपल्याला पाहायला मिळते. आपल्यासोबत इथले पुजारी आहेत, काय सांगाल, काय सकाळपासून मंदिरामध्ये आज कार्यक्रम सुरू?
सकाळी तीन वाजल्यापासून पूजा अर्चेला सुरुवात झालेली आहे. जसं मंदिर उघडलेलं आहे तशी भक्तांची रांग चालू झालेली आहे. आम्ही सर्व इथले पुजारी आणि मंडळी, प्रशास्त मंडळी, सगळे विश्वस्त मंडळी, सगळी गर्दी कंट्रोल करण्यामध्ये, सगळ्या भक्तांना व्यवस्थित दर्शन व्हावं, दर्शन होऊन कोणाची आबाळ होऊ नये, तास तासभर लोकं लाईनीत थांबून इथं येऊन दर्शन व्यवस्थित व्हावं ही आमची प्रामाणिक इच्छा आहे. त्यामुळे कुठलाही आरडाओरडा न होता मंदिराचे सगळे व्यवस्थापन चांगल्या पद्धतीने चालू आहे.
मंदिरामध्ये मोठी मोठ्या रांगा लागलेल्या आपल्याला पाहायला मिळतात, तर ह्या जे दर्शनासाठी आलेले भाविक आहेत तर त्यांच्यासाठी काय काय उपाययोजना केलेल्या आहेत, जसं की बॅरिगेटिंग आपण पाहिलं आहे.
मंदिरात आता आपल्याकडे मोठ्या प्रमाणावरती दूध येतं. महादेवाला दूध वाहून झाल्यानंतर जसं बाहेरचा रस्ता आहे एका दिशेने लोकं आतमध्ये येतात आणि मंदिरातनं गाभाऱ्यातनं जसे बाहेर जातात तिथे मंदिरात प्रसादाची व्यवस्था केलेली आहे, तीर्थपानाची व्यवस्था केलेली आहे आणि मग व्यवस्थित सुव्यवस्थित बाहेर पडून लोकं दर्शन घेऊ शकतात.
पहाटे तीन वाजल्यापासून आपण जर पाहिलं तर या ओंकारेश्वर मंदिरात सुद्धा पूजा अर्चा ज्या आहेत त्या होत आहेत आणि यासोबतच आपण देशभरात अशा प्रकारे महाशिवरात्रीचा जल्लोष जो आहे तो मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. आपल्या जवळच्या महादेवाचं मंदिर जे आहे तिथे जातात आणि भाविक जे आहेत ते महाशिवरात्रीला दर्शन घेतात. असाच उत्साह जो आहे तो संपूर्ण दिवसभरात सर्व मंदिरांमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता आपण पुण्यातील ओंकारेश्वर मंदिरात आहोत. या मंदिरात सुद्धा जवळपास दीड किलोमीटरची रांग जी आहे ती लागली असल्याचं इथल्या मंदिर प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं आहे आणि आता सकाळपासूनच ह्या रांगा ज्या आहेत त्या एक आपल्या महादेवाचं दर्शन घेण्यासाठी या रांगांमध्ये लागलेले पाहायला मिळतात. पुण्याहून मोना यनपुरे, civic mirror.